नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, ससून रुग्णालय पुणे अंतर्गत जे आहे ऑनलाईन पद्धतीनं आपल्याद्वारे अर्ज मागवण्यात आलेले होते, ज्याची की अंतिम तारीख काल तीस ऑगस्टपर्यंत आपल्याला देण्यात आलेली होती. तर त्यामध्ये बरेच विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत व बऱ्याच विद्यार्थ्यांचा अर्ज त्या ठिकाणी रिजेक्ट देखील करण्यात आलेला होता, कारण का त्यांनी फीस वगैरे भरलेली नव्हते. जशा प्रकारचे आपल्याला खूप सारे कमेंट्स देखील पाहायला मिळालेले होते व टेलिग्राम ग्रुपवर देखील आपण अनेक विद्यार्थ्यांना त्यामध्ये समजूत दिलेली होती, कारण का तारखेमध्ये कसलाही बदल होणार नाही आहे. तर तीस जी आहे शेवटची तारीख होती आणि एकतीस तारखेपर्यंत आपल्याला फक्त जे काही ऑनलाईन फीची तारीख होती ती मुदतवाढ देण्यात आलेली होती. तर बरेच विद्यार्थी जे आहे जे की सर किती अर्ज आले व कोणत्या पदासाठी किती अर्ज असतील या संदर्भाचे अनेक सारे कमेंट्स पाहायला मिळाले होते व त्यासोबतच परीक्षा कोणती कंपनी घेणारी आहे आणि त्यामध्ये काय बदल आहे ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही सांगणार आहे. तर व्हिडिओ फक्त काळजीपूर्वक पहा, तुम्हाला ही परीक्षा कोणत्या पद्धतीने क्रॅक करायची आहे, तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अतिशय सोप्या भाषेमध्ये सांगितलं आहे मित्रांनो. तर आपण पाहू संपूर्ण काही ही बातमी सुरुवातीला जे की या न्यूज मार्फत देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी पाहू शकता जे की हेडलाईन्स या ठिकाणी आहे, ससूनमधील तीनशे चौपन्न चतुर्थ श्रेणी तीनशे चौपन्न पदे भरण्याची प्रक्रिया सुरू, जे की ऑलरेडी सुरू झाली होती आणि संपलेली देखील आहे. तर तीनशे चौपन्न जागांसाठी जे आहे तीस हजार अर्ज, तर तीस हजार अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. तर तीनशे चौपन्न जागांसाठीच्या भरतीसाठी तीस हजार अर्ज त्या ठिकाणी गेलेले आहेत. तर आपण पाहू आता सविस्तर बातमी. तत्पूर्वी मी तुम्हाला एक छोटीशी क्लेरिफिकेशन देऊन टाकून देतो की ही जी पदभरती आहे टी सी एस ही कंपनी घेत नाही, कारण का बरेच जी एम सीची परीक्षा जी आहे टी सी एस घेत आहे, तर याची जी पदभरती आहे ती I B P S he company घेत आहे, हे लक्षात ठेवून घ्या. तर टी सी एस या ठिकाणी जे की घेणार नाही परीक्षा, तर याची पदभरती संपूर्ण प्रक्रिया I B P S या कंपनीमार्फत घेतली जाणारी आहे. तर टी सी एसमध्ये आणि I B P एसमध्ये थोडक्यामध्ये यामध्ये बदल आहे, कारण का प्रश्नांची पातळी दोघंही जे आहे थोडक्यात वेगवेगळ्या स्वरूपाची ठेवत असतात. तर टी सी एसमध्ये जे आहे काय, तर एका प्रश्नाला चार ऑप्शन तुम्हाला दिले जातात, तर जे I B P S company आहे ती एका प्रश्नाला पाच ऑप्शन देत असते आणि दोघांमध्ये प्रश्नांच्या पातळीमध्ये देखील तफावत आपल्याला प्रत्येक वेळेस पाहायला मिळालेली आहे. तर पुढे मी तुम्हाला याचा संपूर्ण स्टडी प्लॅन देखील सांगणार आहे. जर तुम्हाला ही एक्झाम कोणत्याही परिस्थितीत क्रॅक करायची असेल तर तुम्हाला तो जो काही स्टडी प्लॅन मी तुम्हाला सांगणार आहे तो करावाच लागणारा असेल. तर समोर पाहू आपण की यामध्ये संपूर्ण बातमी की ससून सर्वोपचार रुग्णालयातील अपुरे मनुष्यबळामुळे रुग्णसेवेत सातत्याने अडथळे येत असल्याची बाब वारंवार पुढे येत आहे. या पार्श्वभूमीवर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांनी तीनशे चौपन्न पदे भरण्याची प्रक्रिया जी की सुरू आहे, म्हणजे की सुरू होती, संपलेली आहे. तर या पदासाठी अखेर अर्ज करण्याचे दिनांक तीस ऑगस्टपर्यंत जी की मुदत होती, या मुदतीमध्ये तब्बल तीस हजाराहून अधिक अर्ज दाखल झालेले आहेत. आता तीस हजार प्लस त्या ठिकाणी अर्ज गेलेले आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. तर यामध्ये एकतीस तारखेपर्यंत मुदतवाढ देखील देण्यात आली होती. ज्या विद्यार्थ्यांचे फीस वगैरे काही इश्यू होता तर त्यांच्यासाठी एक दिवशी या ठिकाणी मुदतवाढ देखील देण्यात आलेली होती असं सांगण्यात आलेलं आहे. तर बाकी या ठिकाणी जे काही पदांची संख्या आहे जी की आपण ऑलरेडी पाहिलेली आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी स्किप करू. तर यासाठी पे-, तुम्हाला पे लेवल देखील आपण सांगितलेलं होतं, पंधरा हजारापासून स्टार्ट आहे, तर सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर संपूर्ण काही आता या ठिकाणी पाहू. आता पुढील बातमी आपण की ससून रुग्णालयाचे अपुरे मनुष्यबळाचा प्रश्न विधानसभा अधिवेशनातही उपस्थित झाला होता. त्यावेळी वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी रिक्त पदे भरण्याचे आश्वासन दिलेले होते. तर त्या अनुषंगाने ही जाहिरात वगैरे आलेली आहे आणि त्यासाठी तीस हजार जे की उमेदवारांनी अर्ज केलेला आहे. तर या ठिकाणची ही संपूर्ण काही बातमी झाली की किती वगैरे अर्ज आले. तर प्रतिपदासाठी या ठिकाणी तुम्ही जर कॉम्पिटिशन पाहिलं तर एका जागेसाठी पंच्याऐंशी अर्ज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणारे असतील, जे की एका जागेसाठी पंच्याऐंशी अर्ज, तीनशे चौपन्न या ठिकाणी जागा आहेत, तर तीनशे चौपन्न जागासाठी तीस हजार अर्ज गेलेले आहेत. तर या मानानं जर आपण कॉम्पिटिशन पाहिलं तर एका पदासाठी पंच्याऐंशी कॅन्डिडेट त्या ठिकाणी उभे असणारे आहेत. तर त्यामध्ये तुमचं कॉम्पिटिशन लेवल कोणत्या प्रकारे असणार असेल हे तुम्ही आता लक्षात ठेवून घ्या. त्यासाठीच आपण जे आहे स्पेशली ससून रुग्णालय पुणेसाठी I P S पॅटर्ननुसार आपण एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच कोर्स आपण लॉन्च केलेला आहे मित्रांनो, जो की फक्त फोर नाईन्टी नाईनमध्ये जो की डिस्काउंट ऑफर प्राईसमध्ये आपण ठेवलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला दहा ऑनलाईन टेस्ट, दहा पी डी एफ टेस्ट मिळतील, त्यामध्ये व्हिडिओ लेक्चर मिळणारे असतील आणि जे काही जी एम सीचे आतापर्यंत जेवढे काही झालेले पेपर आहेत, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जी एम सी असो, नांदेड जी एम सी असो, हे आपण संपूर्ण काही पी वाय क्यू देखील त्यामध्ये आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. तर ज्या कोणी विद्यार्थ्यांनी अजूनही ससून रुग्णालयासाठी आपली स्पेशली जी एम सीची बॅच जॉईन केलं नसेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल ॲपची आपण लिंक त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे मित्रांनो. त्यामध्ये संपूर्ण काही कोर्सेस ॲड करून तुम्हाला दिलेले आहेत. फक्त तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. त्यामध्ये ई बुक देखील आपण अपलोड केलेले आहेत, ज्यामुळे तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही बुक्स वगैरे घेण्याची देखील अजिबात गरज पडणारी नसेल. त्यामध्ये ई बुक आहे, त्या प्रॅक्टिससाठी टेस्ट देखील आपण इन्क्लूड केलेलं आहे, जे की एका प्रश्नाला पाच ऑप्शन परिपूर्ण, जे की I P एसचा जो पॅटर्न आहे त्यानुसार आपण त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. एकदम परफेक्ट वेनं तुमची तयारी होणारी असेल मित्रांनो. जर तुम्ही त्याचा अभ्यास केलात तर शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला कोणतंही व इतर कशाचीही आवश्यकता भासणारी नाही. त्यामुळे तुम्हाला संपूर्ण काय आपण इन्क्लूड करून दिलेलं आहे. त्यासोबतच आपण रेग्युलरली त्या ठिकाणी आपण करंट अफेअरचे टेस्ट जे की तुम्हाला उपलब्ध आपण करून देणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक दिवशी तुम्हाला करंट अफेअर सोडवायला त्या ठिकाणी मिळणार असेल. अशी एकमेव बॅच आहे ज्यामध्ये तुम्हाला online test plus P D F test plus e book plus तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत. ज्यांना कोणालाही जी एम सी पुणेची एक्झाम कोणत्याही परिस्थितीमध्ये क्रॅक करायची आहे त्यांनी आपली लगेचच्या लगेच सर्व काही जी बॅच आहे एकमेव बॅच ती तुम्ही लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल ॲपची लिंक दिलेली आहे मित्रांनो. आता याचे एक्झाम संदर्भाचे तुम्हाला संकेत जर सांगायचं झालं तर मित्रांनो याची एक्झाम ऑक्टोबरमध्ये होण्याचे चान्सेस आहे. त्यामुळे तुमच्याकडे फक्त एकच महिना हा सप्टेंबरचा असणारा असेल, जो की आता सध्या स्थितीमध्ये आपला चालू असलेला सप्टेंबर नंतर ऑक्टोबरमध्ये याची एक्झाम ही शंभर टक्के फिक्स होणारी असेल मित्रांनो. त्यामुळे एका महिन्यामध्ये जो काही तुमच्याकडे वेळ असणार असेल त्याचं तुम्ही संधीचं सोनं करून घ्या आणि या पदावर तुम्ही मित्रांनो लागण्याचा शंभर टक्के प्रयत्न करा मित्रांनो, कारण का यानंतरचे जी एम सीमधल्या पदभरतीमध्ये येतील चान्सेस किंवा न येतील, परंतु तुम्ही या पदभरतीला शेवटची म्हणून तुम्ही लागलात तर शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी यश जे आहे मित्रांनो मिळणार असेल. तर लगेचच्या लगेच आपले ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी तुम्ही कोर्स जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी आपण होईल त्या पद्धतीनं अजून देखील आपण टेस्ट ॲड करण्याचा आपण मित्रांनो प्रयत्न नक्की करू. त्यामुळे लगेच आपले ॲप डाउनलोड करा, सर्व काय अपडेट त्या ठिकाणी मिळवून घ्या. आणि आपला टेलिग्राम ग्रुप अजूनही जॉईन केला नसेल तर टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करून घ्या, त्या ठिकाणी देखील तुम्हाला सर्व आपण अपडेट उपलब्ध करून देत असतो मित्रांनो. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.